Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी सायंकाळी भव्य पदयात्रा काढण्यात आली. पापाची तिकटी, गंगावेश, गुजरी, बाबूजमाल परिसरातून निघालेल्या पदयात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. दरम्यान Kolhapur शहराची हद्दवाढ करावीच लागेल. रस्ते, पाणी, घनकचरा व्यवस्थापन यासारख्या मूलभूत सुविधा नागरिकांना मिळतील. तसंच प्रदूषण रोखणं, पर्यटन वाढ, तीर्थक्षेत्र विकास आराखडा यासाठी महायुतीकडून नियोजनबद्ध प्रयत्न करत असल्याचं ऋतुराज क्षीरसागर यांनी सांगितलं.
महायुतीकडून Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघात राजेश क्षीरसागर उमेदवार आहेत. त्यामुळे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडून क्षीरसागर यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. शुक्रवारी सायंकाळी पापाची तिकटी इथून पदयात्रा काढण्यात आली. त्यामध्ये ऋतुराज क्षीरसागर यांच्यासह शिवसेना, भाजपचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. लक्ष्मी गल्ली, गंगावेश, सोमेश्वर गल्ली, दत्त महाराज गल्ली, जिरगे बोळ, जैन बस्ती, कसबा गेट, गुजरी रोड, बाबू जमाल, jotiba रोड या परिसरातून ही पदयात्रा निघाली. राजेश क्षीरसागर यांच्या विजयाच्या घोषणा देत निघालेल्या पदयात्रेला नागरिकांचाही मोठा प्रतिसाद मिळाला. दरम्यान Kolhapur शहराची हद्दवाढ करून नागरिकांच्या अपेक्षेनुसार शहराचा नियोजनबद्ध विकास करण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे, असं ऋतुराज क्षीरसागर म्हणाले. तर ॲडव्होकेट युवराज जाधव यांच्या नेतृत्वाखाली भेंडे गल्ली तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी राजेश क्षीरसागर यांना पाठिंबा व्यक्त केला.